नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला एक महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे, weightloss, विशेषतः 30+ लेडीजसाठी. कारण वय वाढल्यावर मेटॅबॉलिझम कमी होतं, हार्मोन्स बदल होतात, वजन कमी करणं थोडं कठीण होतं. पण काळजी करू नका, योग्य एक्सरसाइज आणि डाएट फॉलो केला तर तुम्ही फिट आणि एनर्जेटिक राहू शकता. यात तुम्हाला सकस आहार घ्यावा लागेल. त्यात तुम्हाला भाजी, फळं, नट्स, डाळी आणि संपूर्ण धान्य खावं लागेल. जंक फूड तुम्हाला टाळावा लागेल. सोबत तुम्हाला प्रोटीनचा समावेश करावा लागेल. त्यात तुम्ही पनीर, टोफू, अंडी, डाळी याचा समावेश करू शकता, कारण प्रोटीनमुळे तुमचं पोट भरलेलं राहतं आणि स्नायूसुद्धा बळकट होतात. साखर आणि तेल कमी करा. कमी तेलात शिजवलेले पदार्थ खा आणि कोल्ड्रिंक्स, गोड पदार्थ टाळा. भरपूर पाणी प्या. दिवसाला किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्या. Detox drink, lemon water, green tea घ्या. लहान लहान मील्स घ्या. मोठ्या जेवणाऐवजी दिवसभरात 5 ते 6 वेळ थोडं थोडं खा. यामुळे शरीराला सतत एनर्जी मिळते. तुम्हाला तुमची लाईफस्टाईल चेंज करावी लागेल. दररोज वर्कआउट करण्याची सवय लावावी लागेल. झोपेचा योग्य वेळ तुम्हाला ठरवावी लागेल. कमीत कमी 7 ते 8 तासाची झोप तुम्हाला आवश्यक आहे. स्ट्रेस कमी करावा लागेल. स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्ही मेडिटेशन, योगा आणि म्युझिक हे करूनसुद्धा तुम्ही स्ट्रेस कमी करू शकता. स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल, कारण तुम्ही हे करू शकता म्हणून तुम्ही या सगळ्या गोष्टी ठरवून नित्यनियमाने त्याचे पालन करू शकता. weightloss हा कोणताही जादुई फॉर्म्युला नाही. योग्य आहार, नियमित व्यायाम आणि पॉझिटिव्ह माइंडसेट असेल तर तुम्ही नक्कीच फिट आणि हेल्दी राहू शकता. तर मग वाट कसली बघताय? आजपासूनच तुमचा हेल्दी फिटनेसचा प्रवास सुरू करा. धन्यवाद.